तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्ही महानगरपालिका भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, या दोन्ही भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले आपण एक पाचशे साठ पेजेसची पी डी एफ तयार केलेली आहे. ही पी डी एफ जेही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी सर्वांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, या नंबरवर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. आजच्या पी डी एफमध्ये आपल्याला काय मिळेल, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा संपूर्ण ॲड केलेला आहे आणि हा जो अधिनियम आहे या दोन्हीही जे महानगरपालिका आहे त्यांच्या प्रत्येक पोस्टमध्ये सिलेबसमध्ये इन्क्लूड आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा जो आहे त्यातील महत्त्वाची कलमे देखील आपल्याला पी डी एफमध्ये मिळतील. इतिहासातील ए टू झेड समाज समाजसुधारक असतील त्यांवर इन डिटेलमध्ये एम सी क्यू मिळेल, जो की आपल्याला इतर कोणत्याही म्हणजेच पी डी एफमध्ये इतरांच्या मिळणार नाही, एवढ्या डिटेलमध्ये मिळणार आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, विज्ञानावरील सहाशे पाचशे सहाशे आपल्याला एम सी क्यू मिळणार आहे. तसेच आपल्याला जनगणना दोन हजार अकरा असो, अर्थशास्त्रावरील एम सी क्यू असो किंवा भूगोलवरील एम सी क्यू असो, सर्व आपल्याला पी डी एफमध्ये मिळणार आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी आपल्याला या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच आणखी एक रिक्वेस्ट म्हणजे तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या आणि सुपर क्लासला एक लाईक तुमच्यातर्फे जर केला तर प्रोत्साहन थोडासा मला मिळत असतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. <clears throat> विचारलेला असा आहे, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा जो आहे त्यामध्ये एकूण किती कलमांचा समावेश आहे ते आपल्याला सांगायचं आहे. किती आहेत, चारशे सत्याऐंशी आहेत का, दोनशे, शंभर किंवा एकशे बावीस? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजे चारशे सत्याऐंशी कलमे जे आहे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये असलेल्या दिसतात. कव्हर करूया प्रश्न दुसरा. प्रश्नामध्ये विचारलेल्या विद्यार्थ्यांना आपल्याला सर्वांना दिसून येते की मानवी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र पुढीलपैकी कोणते आहे ज्यामध्ये मानवी मनाचा अभ्यास केला जातो? सायकोलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी, बायोलॉजी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. सायकोलॉजीमध्ये मानवी मनाचा अभ्यास केला जातो हे आपल्या सर्वांना माहीतच असेल. कव्हर करूया प्रश्न तिसरा. तिसऱ्या प्रश्नात विचारलेलं की भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? आपण यापूर्वीच्या सुपर क्लासमध्ये लांब नदी कव्हर केलेली होती भारतातील. आता विचारलेली आहे की रुंद कोणती आहे? गोमती नदी, ब्रह्मपुत्र, गंगा किंवा खाली एक पर्याय आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. ब्रह्मपुत्रा ही जी नदी आहे भारतातील सर्वात रुंद नदी आहे. असे काही काही ठिकाण आहेत ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या नदीची जी लांबी सॉरी रुंदी आहे दहा किमीपर्यंत आहे, रुंदी दहा किमीपर्यंत. आणि या नदीची जर एकूण लांबी पाहिलं तर दोन हजार नऊशे किलोमीटर एवढी असलेली आपल्याला कळते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा.
प्रश्न चौथा, समर्थ रामदास स्वामी यांचा जो जन्म आहे पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेला आहे ते ठिकाण आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये जालना, सातारा, भंडारा किंवा सांगली. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच काय, जालनामध्ये या ठिकाणी जे आहे स्वामी रामदास समर्थ रामदास स्वामी यांचा जो जन्म आहे तो झालेला दिसतो. प्रश्न पाचवा कव्हर करूया. विचारलेलं की केल्विन हे खालीलपैकी काय मोजण्याचे किंवा उपयोगात आणले जाणारे साधन आहे ते सांगायचं आहे. कोणते? केल्विन हे, तर ऑप्शन्समध्ये आहे हवामान, दूध, तापमान किंवा या ठिकाणी भूकंप. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. तापमान मोजण्यासाठी केल्विन हे एकक जे आहे ते उपयोग उपयोगामध्ये आणले जात असते. प्रश्न सहावा कव्हर करूया. विचारलेलं की अन्न अन्न उत्पादकता हे कोणत्या पंचवार्षिक योजनेचे विद्यार्थ्यांनो घोषवाक्य होते ते आपल्याला सांगायचं आहे. अन्न उत्पादकता हे दुसऱ्या, सातव्या, तिसऱ्या किंवा पाचव्या. तर सातव्या पंचवार्षिक योजनेचे घोषवाक्य अन्न उत्पादकता हे ठेवण्यात आलेले होते. कव्हर करूया सातवा प्रश्न जो की आहे आपल्यासमोर, भारतातील सर्वात लांब जो आहे विद्यार्थ्यांनो महामार्ग आपल्याला विचारलेला आहे की कोणता आहे. महाराष्ट्रातील नाही, भारतातील सांगायचं आहे. एन एच पंचवीस, एन एच वीस, एन एच बत्तीस किंवा या ठिकाणी एन एच चौवेचाळीस. तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. एन एच चौवेचाळीस जो आहे भारतातील सर्वात काय आहे लांब असलेला महामार्ग आपल्याला कळतो. महाराष्ट्रातील कोणता आहे विद्यार्थ्यांनो ठिकाणी, तर महाराष्ट्रातील आहे एन एच सिक्स हा सर्वात लांबीचा. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठवा. तर विचारलेले की कोणत्या राज्यामध्ये कोळशाचा सर्वात जास्त साठा आढळतो ते विचारलेले आहे. त्या राज्यामध्ये एकट्या जे आहे चाळीस पर्सेंट साठा आहे कोळशाचा. कोणते राज्य आहे? महाराष्ट्र आहे का, गुजरात, पंजाब किंवा राजस्थान? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामध्ये चा एक देशातील एकूण कोळशाच्या साठ्यापैकी चाळीस टक्के असलेला आपल्याला लक्षात येतो. प्रश्न या ठिकाणी नववा, तर कजरी हा जो नृत्य प्रकार आहे भारतातील कोणत्या राज्याचा आहे ते सांगायचं आहे. नृत्य प्रकार लक्षात घ्या, फक्त कजरी हा विचारलेला. उत्तराखंड उत्तराखंड, उत्तर प्रदेश, वरील दोन्ही किंवा आंध्र प्रदेश. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंड या दोन्हीही राज्याचा कजरी हा नृत्य प्रकार आहे. प्रश्न दहावा पाहूया. ऑपरेशन ब्ल्यू स्टार जे आहे ते कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या शहरामध्ये राबवण्यात आलेले होते ते विचारलेले आहे. ऑपरेशन ब्ल्यू स्टार, ठीक आहे, अमृतसर, पटियाला, लुधियाना किंवा भटिंडा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. अमृतसर या शहरामध्ये ऑपरेशन ब्ल्यू स्टार जो आहे विद्यार्थ्यांनो, सुवर्ण मंदिर जे आहे पंजाबमधील, त्या मंदिरामध्ये हे ऑपरेशन ब्ल्यू स्टार चालवले होते. ठीक आहे, कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी अकरावा, इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी राष्ट्रीय शिक्षण तसेच चतुर्सूत्री कार्यक्रम कोणी राबवला होता ते विचारलेलं आहे. राष्ट्रीय शिक्षण तसेच चतुर्सूत्री कार्यक्रम, तर पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा खाली एक पर्याय आहे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन. पण लोकमान्य टिळक यांनी जे आहे चतुर्सूत्री तसेच राष्ट्रीय शिक्षण हा जो कार्यक्रम आहे तो राबवलेला दिसतो. प्रश्न बारावा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती बंदरे आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. एकूण किती बंदराचा समावेश आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे? चौवेचाळीस, पं पंचावन्न, एकोणपन्नास किंवा या ठिकाणी साठ. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की छोटे मोठे अठ्ठेचाळीस बंदर आहेत आणि दोन जे आहे प्रमुख म्हणजेच किती एकूण पन्नास बंदरांचा समावेश जो आहे आपल्या राज्यामध्ये झालेला दिसतो. प्रश्न या ठिकाणी तेरावा, मोफत व सक्तीचे शिक्षण याशी संबंधित राज्यघटनेतील कोणते कलम आहे ते आपल्याला सांगायचं आहे. मोफत आणि सक्तीचे शिक्षणाशी संबंधित कलम वीस आहे का, कलम सेहेचाळीस, पंचेचाळीस किंवा कलम पन्नास? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, कलम पंचेचाळीस हे सक्तीचे तसेच मोफत शिक्षण याशी संबंधित आहे. कव्हर करूया प्रश्न चौदावा, दूध हे खालीलपैकी कशा कशाचे मिश्रण असते किंवा आहे हे आपल्याला विचारलेलं. दूध कशाचे मिश्रण असते? दूध शर्करेचे, प्रथिने, स्निग्ध पदार्थ किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार, स्निग्ध पदार्थ, प्रथिने तसेच दूध शर्करेचे मिश्रण जे आहे म्हणजेच काय असते, दूध हे असते, हे लक्षात घ्यायचं. पंधराव्या प्रश्नात विचारलेले की कोका विद्रोह ब्रिटिशांविरुद्ध कोणत्या राज्यात झालेला होता? आता कोका विद्रोह ब्रिटिशांविरुद्ध झालेला होता प्रश्नात आपल्याला कळते, पण कुठे? हरियाणा, केरळ, पंजाब किंवा महाराष्ट्र. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजेच पंजाब या राज्यामध्ये कोका विद्रोह ब्रिटिशांविरुद्ध झालेला होता. सोळावा प्रश्न आपल्याला विचारलेला, ठराविक काळानंतर प्रकाशित होणाऱ्या वृत्तपत्रास पुढीलपैकी काय म्हणतात, कोणत्या नावाने ओळखले जात असते? ठराविक काळानंतर प्रकाशित जेही वृत्तपत्र होते, साप्ताहिक म्हणतात का, दैनिक, मासिक किंवा नियतकालिक? ऑप्शन्स क्रमांक चार नियतकालिक असे जे वृत्तपत्र ठराविक काळानंतर प्रकाशित होते ते असं संबोधतात. मासिक म्हणजे सर्वांनाच माहीत आहे विद्यार्थ्यांनो, महिन्याला जे आहे प्रकाशित होत असते. दैनिक म्हणजे या ठिकाणी दररोज जे प्रकाशित होते त्यास म्हणतात. साप्ताहिक म्हणजे या ठिकाणी सर्वांनाच माहीत आहे, जे या ठिकाणी वीकली बेसिसवर विद्यार्थ्यांना प्रकाशित होते त्यास म्हटले जात असते. कव्हर करूया सतरावा प्रश्न, संविधानामध्ये घटना दुरुस्ती ही पद्धत जी आहे कोणत्या देशाच्या संविधानामधून स्वीकारलेली आहे? घटना दुरुस्ती पद्धत महत्वाची आहे अतिशय. तर दक्षिण आफ्रिका, रूस, फ्रान्स किंवा ऑस्ट्रेलिया. ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, दक्षिण आफ्रिका या देशाच्या संविधानामधून आपल्या संविधानामध्ये कोणती घटना दुरुस्ती ही पद्धत घेण्यात आलेली आहे.
प्रश्न अठरावा, संपूर्ण भारतामध्ये एकूण राष्ट्रीय उद्यानांची जी संख्या आहे ती किती आहे? राष्ट्रीय उद्यानांची संख्या एकशे सहा, एकशे सात किंवा एकशे आठ. तर या ठिकाणी ऑप्शन्स याच्या दोन पर्याय झालेले आहेत, माफ करा का त्यासाठी. एकशे सहा जे आहे संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय उद्यानांची संख्या असलेली कळते. प्रश्न एकोणीसावा, विचारलेले की जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह पुढीलपैकी कोणते आहे जे की जनतेचे प्रतिनिधित्व करते? ऑप्शन्समध्ये आहे राज्यसभा, विधान परिषद, लोकसभा किंवा वरीलपैकी नाही किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक तीन लोकसभा जे आहे कोणाचे जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे हे कळते. तर विचारलेलं भारतामध्ये भारताचे मध्यवर्ती ठिकाण कोणते आहे? मध्यवर्ती म्हणजे बीचोबीच असलेले भारतातील ठिकाण आपल्याला सांगायचं आहे कोणते आहे? चेन्नई, नागपूर, सुरत किंवा बेंगलोर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन नागपूर हे जे आहे या ठिकाणी भारतातील मध्यवर्ती ठिकाण आहे. प्रश्न एकविसावा, राज्यघटनेतील कोणत्या भागामध्ये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा होता ते सांगायचं आहे. ते कोणता भाग होता? भाग एकवीस, भाग वीस, भाग बावीस किंवा पंधरा. तर या ठिकाणी जम्मू काश्मीरला जो आहे विशेष दर्जा विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक एक भाग एकवीस नुसार होत आहे आपल्याला कळते. बावीसाव्या प्रश्नात विचारलेलं की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मेळघाट अभयारण्य स्थित आहे? फक्त आपल्याला अभयारण्य लक्षात घ्यायचं आहे विचारलेलं मेळघाट अभयारण्य. तर भंडारा, गडचिरोली, वर्धा किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी चार अमरावती या जिल्ह्यामध्ये मेळघाट अभयारण्य स्थित आहे. प्रश्न या ठिकाणी तेविसावा, राज्याच्या राज्यपालाला शपथ जी आहे ते कोणत्या व्यक्तीसमोर घ्यावी लागते जेव्हा ते पद ग्रहण करतात त्यापूर्वी विद्यार्थ्यांनो, ठीक आहे. विचारलेले की राज्यपाल यांना राष्ट्रपती, उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश, पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री. तर राज्यपाल यांना जे आहे मुख्य उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशासमोर जे आहे ते शपथ ग्रहण करावी लागत असते. तर विचारले की सूत गिरण्यासाठी प्रसिद्ध असलेले जे शहर आहे किंवा ठिकाण आहे ते कोणते आहे? गिरण्या कोणत्या? सूत विचारलेल्या आहेत. हडपसर, भिवंडी, पुणे किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन भिवंडी हे जे शहर आहे सूत गिरण्यासाठी प्रसिद्ध असलेले कळते. प्रश्न या ठिकाणी पंचवीस हा, होका यंत्रामध्ये कोणत्या प्रकारचे जे चुंबक आहे ते वापरले जात असते? होका यंत्रात निकेल, या ठिकाणी विचारले सूची किंवा या ठिकाणी रबर. ऑप्शन्स क्रमांक विचारले, ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य राहील. सूची चुंबक जे आहे कशामध्ये? होका यंत्रामध्ये जे आहे वापरले जात असते. पाहूया पुढचा प्रश्न. सव्वीसाव्या प्रश्नात आपल्याला विचारले की मराठी भाषेचे पाणिनी असे पुढीलपैकी या नावाने जे आहे कोण प्रसिद्ध आहे? मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर किंवा विनोबा भावे किंवा दादाभाई नौरोजी. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य आहे. दादोबा पांडुरंग यांनी जे आहे मराठी भाषेचे पाणिनी या नावाने प्रसिद्ध आहेत.
प्रश्न या ठिकाणी सत्तावीसावा, नल सरोवर पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येते? अभयारण्याचं नाव नल पक्षी नल सरोवर पक्षी अभयारण्य, महाराष्ट्र, पंजाब, गुजरात किंवा बिहार. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, गुजरात या राज्यामध्ये नल सरोवर पक्षी अभयारण्य असलेले कळते. प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा आपल्याला दिसतो की सतराव्या शतकामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी केंद्र कोणते ठिकाण होते? ईस्ट सतराव्या शतकामध्ये स्पेशली सांगायचं आहे, दिल्ली, मुंबई, कलकत्ता किंवा सुरत. तर सतराव्या शतकामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी केंद्र म्हणजे कोणते? तर मुंबई होते हे कळते. एकोणतीसावा प्रश्न आपल्याला विचारलेला की भारतात एकूण क्षेत्रफळाच्या दहा टक्केपेक्षा जास्त क्षेत्रफळ जे आहे एकटा कोणतं राज्य आहे ज्याने व्यापलेले आहे? दहा टक्केपेक्षा जास्त क्षेत्रफळ व्यापणारे राज्य राजस्थान, गुजरात, छत्तीसगड किंवा हरियाणा. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच राजस्थान या राज्याने भारताचे एकूण क्षेत्रफळ जेवढे आहे त्याच्या दहा टक्के क्षेत्रफळ व्यापलेले आहे. प्रश्न तिसावा, तर नाशिकमधील सप्तशृंगी या शिखराची जी उंची आहे ती मीटरमध्ये आपल्याला सांगायची आहे की किती मीटर आहे. सप्तशृंगी हे शिखर जे आहे विचारलेलं आहे, तर एक हजार चारशे सोळा, एक हजार दोनशे सोळा, एक हजार तीनशे सोळा किंवा एक हजार चारशे सोळा. तर या ठिकाणी पर्याय रिपीट झालेला असेल, माफ करायचा आहे. तर एक हजार चारशे सोळा मीटर जे आहे नाशिकमधील सप्तशृंगी या शिखराची एकूण उंची असलेली आपल्याला मीटरमध्ये कळते. आता विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची पुन्हा एकदा सूचना आहे, रिमाइंडर आहे म्हणू शकता. नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा या ठिकाणी के डी एम सी म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी आपण पाचशे साठ पेजेसचे एक पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांनो माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण मिळणार आहे. या अधिनियमावरील कोणताही प्रश्न जर पडला तर पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही, शंभर टक्के खात्री आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मधील सर्व महत्त्वाचे कलमे देखील मिळणार आहेत. इतिहासमधील ए टू झेड समाजसुधारक असतील इन डिटेलमध्ये आपल्याला या ठिकाणी एम सी क्यू टाईपमध्ये प्रश्न मिळणार आहेत. तसेच या ठिकाणी भूगोलचे प्रश्न असो विद्यार्थ्यांनो, विज्ञानवरील प्रश्न असो पाचशे सहाशे आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यानंतर जनगणना दोन हजार अकरा असो, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय हे सर्व या टॉपिकवर जे आहे आपल्याला एम सी क्यू आपल्याला मिळणार आहे. आता जोही विद्यार्थी आहे त्या सर्वांनी पी डी एफला घेण्यासाठी व्हॉट्सअप करायचा आहे या नंबरवर, तर नक्कीच करायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर आतापर्यंत नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचा, एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर या भरतीविषयी जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. तर लगेच करायचं आहे. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो आपल्याला नक्कीच दाखवायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.